तिथं बसून लिहित असतील ते असं साहित्य वगैरे.
हो बघा पहा. हो, हे त्यांचं स्वतःचं घर आहे.
हां.
गावाला आल्यासारखं वाटतं.
हो, प म्हणजे असं केशवसुतांचे जन्मखोले. हे जन्मखोले सर.
हम्म, हो का? हो.
गावाला आल्यासारखं वाटतं.
हां.
सगळं गेलं गावात.
का बरं?
सगळं लाकडी.
हो, लाकडी आहे सगळं.
इथं पण त्यांनी कसं हे बघा ना, इकडून गेलं ना तिकडून असं निघतं इथं बाहेर.
हम्म. पैसे पहिले असं घर होतं बरं का.
हां.
मध्ये असं होतं, फक्त एक हे झालं, बाकीचं तिकडं.
हां. इथं स्वयंपाक खोली असेल.
हम्म?
स्वयंपाक खोली.
सहसा करून शिक्षकच झाले.
हम्म. <laughs>
दोन्ही साईडून लिहिले.
हम्म. त्यांच्या अशा ज्या प्रसिद्ध कविता वगैरे आहेत ना अशा त्या हे केल्यात केशवसुतांच्या. सृष्टी आणि कवी. हे बघा ना कविता त्यांची. मुलास झोड झोडपणाऱ्या एका पंतोजीस, म्हणजे ते अगोदरचे शिक्षक वगैरे असायचे ना.
हां.
कोणे मूर्खपणे गुरुपण तुला क्रूरा असे रे दिले, का खाटीक न झालास तुजला ते शोभते चांगले. या बाळांप्रत फार निर्दयपणे का तू असा मारिसी, केला रे अपराध काय असला यांनी वधे रे मशी. पाहुनी प्रतिकार अक्षम अशी ही बालके यावर घ्यावे हात सुका, तुझ्या गुरुपणा हा डाग मोठा तर. हाताला तुझ्या जरी खुमखुमी होती तरी ते मुके धोंडे आणिक रुक्ष काय नव्हते ताडी त्याला सुखे. यांच्यात न्यून असेल काही स्वपाठांतरी काढयास परंतु ते भरुनिया ही रीती नोहे बरी. केव्हा धाकई पारितोषिक कधी गोडीगुलाबी कधी शिक्षायोग्य कधी करुनी गुरु ते नावास येती सुधी. कोंब्यास घशात मूठभर रे बाळाचिया मृत्तिका या त्यांचा स्वर्ग समग्रही झडपिता चोपुनी त्यांना फुका. हे केव्हा शिवते तरी तुमचिया का रुक्ष रे अंतरी कापा मुग्ध मुले समोर बघुनी जेव्हा छडी घ्या करी.
असे आहेत ना, चार पाच ठिकाणी असे करून घ्यायचे.
हम्म.
अरे शाळेला शोभा आली पाहिजे. माझ्याकडे भेटते एक पी डी एफ.
जपूर जा.
खूप सुंदर आहे.
पृथ्वीपती बहु आहेत, आकाशात असंख्य दिसतात, परी एक रत्न त्यांचे
कवितेमुळे शिकण्यासारखंही फार
हो, खरंच.
सच्छिल कोणास नज सर त्याची येईल स्मरण असू
अर्धे तर चांगले
हां हां.
दे याचे बाबा हे वचन बहुमोलाचे.
त्याचा विचार
स्नायूमध्ये पुष्कळ आहे शक्ती, नृपमित्री तर फारच आहे म्हणती, परी एक एक जो नवा शब्द तू शिकशी, शक्ती
या अशा कविता आहेत शाळेत
हां.
तयाची उरतील सर्व जगाशी, पठण तर करी त्याचे बाबा जग हे बदलायाचे.
छान
सुंदर वाटतं ते खरंच.
पोरांना आवड पण असते, ते पण
विद्यार्थ्या
हां.
पोरं पालक येतात, वाचतात, अधिकारी वाचतात.
हां, वाचणार ते ते वाचणार पाहिजे तसं. तर प्रिंट काढूनच लावून द्यायला परवडतं, पण ते
नाही, हा हा प्रिंट नाही तर मग असं ब्लॅक करून त्याच्यावर लिहिलं तरी चालेल.
ब्लॅक करून. हो.
दररोज एक कविता.
हो.
एक साईडला असं सुविचार, दररोज एक एक पोरांना अशी सुधारणा
हो. हां, हो खरंच. नाही, सुधारणा नाही, खरंच आहे.
ते आम्ही कुठे गेलतो,
हां.
म्हणी होतो याला गेलो होतो, माठ प्रत्येक याच्यावर सुविचार
आहे सर, खरंच सगळ्याच सुविधा.
शाळा
हो, ते फार आवश्यक आहे. वाचून बाहेर नाही सर, त्या साईडला बघा किती सुंदर स्मारक आहे.
कविता
कविता तर पूर्ण कविता त्यांनी खरंच सगळ्या कविता विशेष. पुस्तकच आहे पूर्ण. बघा, पुस्तकातलंच आहे सगळं.
चांगलं.
तर राहून गेले ते तेव्हाच्या काळापासून तर घर आहे सर त्यांचं हे.
हम्म. त्याच्यावर निगा ठेवले म्हणून बरं आहे.
हां.
आताच्या काळामध्ये काय कुठं काय पडले, कुठं काय झाले, किल्ल्यांची साफसफाई अवस्था
नाही, नाही झाले. आता त्यांच्या एवढं मोठं त्यांच्या कोणी नातेवाईकांनी याच्यावर हक्क दाखवला नाही म्हणून ठीक आहे, स्मारक झालं ते. आता कोणी प्रॉपर्टी म्हणून ठेवलं असतं तर गेली पण.
हे घड्याळ कविता पण छान आहे सर.
हो, घड्याळ सर्व घाई जगात चालू हो.
हां.
खूप सुंदर. भरपूर ही कविता खूप खूप सुंदर कविता त्यांनी.
फार.
ही बघा ही म्हणजे मोठमोठ्या कविता आहेत.
तुतारी कविता.
हम्म.
दोन दोन याच्यावर लिहिलेल्या आहेत त्या.
कविवर केशवसूत यांचे स्मारक. कैलासवासी कृष्णाजी केशव दामले, जन्म अठराशे सहासष्ट, मृत्यू एकोणीसशे पाच. मधु मंगेश कर्णिक यांच्या हस्ते हे झालेले आहे. पायाभरणी तीन तीन एकोणीसशे ब्याण्णव. ती ती येताना ती शाळा पाहिली होती मालगुंड एज्युकेशन सोसायटीची. त्यांनी एक एकर जमीन दिलेली आहे.
कुठले?
जन्मघरासाठी देणगी दिली.
ते ना.
हम्म. हम्म.
एक नंबर म्हणजे चणे लवकर.